जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय. आज असा विषय की भरपूर जणांना थकवा येत असतो, स्टॅमिना नसतो त्यांच्यामध्ये. त्यानंतर त्यांचे जे मसल असतात, जे स्नायू असतात ते जास्त स्ट्रॉंग नसतात. कुठलीही वस्तू उचलायला गेले लगेच थकवा येतो. त्यानंतर ज्या वस्तू आपण ज्या हाताने उचलला असो किंवा त्याच्यामध्ये कुठलाही सपोर्ट लागला असेल, बॅकचा असो लेगचा असो, तर ते मसल लगेच दुखायला लागून जात असतात. तर या मित्रांनो, याच्या याच्यामुळे काय होत असतं, तुमचे शरीर हे पूर्णतः लवकर थकत असतं. तर तुमचे शरीर लवकर थकायला नाही पाहिजे, त्यासाठी एक मी आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे. खूप महत्वाचा उपाय आहे. तुम्ही जर तो घरी केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. तुमच्या त्याच्याने तुमच्या टेस्टोस्टेरॉन लेवल हाय होईल, त्यामुळे तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि तुमचे मसल सुद्धा स्ट्रॉंग होतील. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अश्वगंधा सर्वांना माहिती असतं, अश्वगंधा ही आयुर्वेदिक आहे. अश्वगंधाची तुम्हाला चूर्ण घ्यायचं आहे. चूर्ण जर नसेल तर तुम्ही हिमालयाची टॅबलेट भेटते मेडिकल स्टोअरला, पाचशे अडीचशे एम जीची असती. डेली एक टॅबलेट तुम्ही घेऊ शकता किंवा चूर्ण असेल तर तुम्ही तो अर्धा चमचा चूर्ण तुम्ही दुधामध्ये घेऊ शकता. चूर्ण केव्हा घ्यायचं, रात्री झोपेच्या कमीत कमी अर्धा तास अगोदर तुम्हाला घ्यायचं. आणि तुम्हाला चूर्ण जर नाही भेटलं, पावडर जर नाही भेटली तर तुम्ही काय करणार आहे, तुम्हाला हिमालयाची टॅबलेट येत असते अश्वगंधा, ती तुम्हाला दिवसभरात जे दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक टॅबलेट तुम्हाला घ्यायची, अडीचशे एम जी होत असते ती. मित्रांनो, याने काय होणार आहे, तुम्ही जर अश्वगंधा डेली घेणार तर तुमच्या टेस्टोस्टेरॉन लेवल काही दिवसात हे अप होईल, म्हणजे वाढेल. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठलीही हेवी वस्तू तुम्ही लिफ्ट करणार म्हणजे उचलणार तेव्हा तुम्हाला थकवा जाणवणार नाही. आणि तुमचे जे मसले जे खेचले जातात, जे लगेच थकू राहिले किंवा ताण पडतोय ते ताण पडणार नाही आणि उलट तुमच्या मसलला ग्रोथ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला थकवा दूर करायचा असेल किंवा मसल स्ट्रॉंग करायचे असतील तर तुम्ही अश्वगंधा घ्या. याच्याने तुम्हाला आयुर्वेदिक उपायाने खूप चांगला रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता की स्टॅमिना वाढवायचा असेल किंवा तुमचा थकवा दूर करायचा असेल किंवा मसल स्ट्रॉंग करायचे असतील तर तुम्हाला अश्वगंधा ही घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि काही तुम्हाला त्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मेसेज करा, मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगेल. तर आजचा आपला असा विषय होता. चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.